राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी भाग दुसरा. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्री.दीपक चंद्रशेखर केळकर,सांंगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांचं चरित्र भाग पहिला. यांचा जन्म आषाढ शुद्ध द्वितीया शके 1836 म्हणजेच 25 जून 1914 आणि निर्याण तिथी फाल्गुन शुद्ध नवमी शके 1912 म्हणजेच 21 मार्च 1990. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नंतरच्या काळात मल्हारबा देशपांडे नामक निष्ठावान सरदार होऊन गेले. त्यांच्या वंशातील श्री राधो निळो देशपांडे यांची वंशपरंपरा भोरजवळील नसरापूर इथं स्थायिक झाली. या श्री राधो देशपांडे यांचे सुपुत्र श्री दत्तोपंत देशपांडे यांच्याकडे नसरापूरचं कुलकर्णीपण होतं. देशपांडे हे नसरापूरचे वतनदार होते. मुबलक शेती त्यांच्याकडे होती. श्री दत्तोपंत हे अतीव शांत स्वभावाचे आणि भाविक होते. त्यांना परमपूज्य सद्गुरू श्री वासुदेवानंद सरस्वती टेंबेस्वामी महाराजांचा अनुग्रह होता. ते शाडूच्या मूर्ती अप्रतिम बनवत असत. ते स्वतः वैद्यकीय आणि ज्योतिषशास्त्रात निष्णात होते. या परमपूज्य श्री दत्तोपंतांचा विवाह वयाच्या 18व्या वर्षी अक्कलकोट संस्थानातील वाकनीस श्रीयुत नारायण भट्ट सोनटक्के यांची द्वितीय कन्या कुमारी बाई यांच्याशी झाला. कुमारी बाई यांना श्री स्वामी समर्थ महाराजांनी स्वतःच्या मांडीवर घेऊन ही आमचीच पोर आहे असे उद्गार काढून आशीर्वाद दिला होता. कुमारी बाई यांना त्यांच्या वडिलांकडून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आज्ञेनं परंपरेचा शक्तिपात अनुग्रह लाभलेला होता. कुमारी बाई यांचा 9व्या वर्षी विवाह होऊन त्यांचं सासरचं नाव सौ पार्वती असं ठेवण्यात आलं. श्री दत्तोपंत आणि सौ पार्वती देवी यांना पहिली मुलगी झाली आणि ती लगेच निवर्तली. त्यानंतर गोविंद आणि रघुनाथ ही 2 मुलं झाली. त्यानंतर झालेली अपत्य पण लवकरच निवर्तली. पण एक कन्या होती, तिचं नाव अनुसूया. अपत्य होऊन ती लवकरच निवर्तत असल्यानं दोघेही अत्यंत दुःखी झाले.
शेवटी 1912 साली त्यांनी नरसोबावाडी इथं पौर्णिमेला जाऊन देवासमोर गाऱ्हाणं घातलं. तेव्हा साक्षात दत्तात्रेयांनी श्री टेंबेस्वामींच्या भेटीस जावं असा आदेश दिला. त्यावेळी टेंबेस्वामी वाडीतच होते. त्यांच्या दर्शनास जाता स्वामी स्वतःहून म्हणाले, काही काळजी करू नका, आपल्याला पुत्रप्राप्ती होईल आणि तो दीर्घायुषी होईल. या आशीर्वादाप्रमाणे सौ पार्वती देवी गर्भवती राहिल्या आणि त्यांना असह्य प्रसूती वेदना होऊ लागल्या. त्यावेळी सौ पार्वती देवींनी श्री टेंबेस्वामींचा धावा केला. तोच श्री टेंबेस्वामी त्यांच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले, बाळ, काळजी करू नकोस, गुरुवारी सकाळी आमच्याच पूर्णांशानी पुत्र जन्माला येईल, त्याचं नाव श्रीपाद ठेवा. असं म्हणून श्री टेंबेस्वामी अंतर्धान पावले. या आशीर्वादाप्रमाणे सौ पार्वती देवी यांच्या पोटी आषाढ शुद्ध द्वितीया शके 1836 म्हणजेच दिनांक 25 जून 1914 यावर्षी पुत्ररत्न अवतीर्ण झाले. बारशाच्या दिवशी श्री टेंबेस्वामींनी सांगितल्याप्रमाणे त्याचं श्रीपाद हे नाव ठेवण्यात आलं. हा श्रीपाद म्हणजेच आमचे परमपूज्य सद्गुरू श्री श्रीपाद दत्तात्रय तथा श्री मामासाहेब देशपांडे महाराज हे होत. परमपूज्य श्री मामा 3 वर्षांचे असताना पुन्हा त्यांनी बिऱ्हाड पुण्याहून नसरापूरला हलवलं. परमपूज्य श्री मामांचं शालेय शिक्षण तिथेच झालं. घरातील संस्कार करण्याचं अवघड काम त्यांच्या मातोश्री सौ पार्वती देवी यांनी यथासांग पार पाडलं. परमपूज्य श्री मामा हे तल्लख बुद्धीचे, चौकस आणि हुशार होते. वयाच्या 8व्या वर्षी परमपूज्य श्री मामांची मुंज झाली. मुंज झाल्यावर त्यांचे पितृदेव परमपूज्य श्री दत्तू अण्णांनी त्यांना चतुष्पादा गायत्रीचा अनुग्रह केला आणि लगेचच त्यांना हिमालय यात्रेला घेऊन गेले. पुढे वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी वडिलांसोबत नर्मदा परिक्रमा केली. कालांतरानं परमपूज्य श्री दत्तू अण्णांनी 6 मे 1928 रोजी देह ठेवला. परमपूज्य श्री दत्तू अण्णांनी परमपूज्य श्री मामांचं पुण्याच्या भारत इंग्लिश स्कूलमध्ये नाव घातलं होतं, पण शिक्षण सुरू झालं नाही तोच परमपूज्य श्री दत्तू अण्णा गेले. त्यामुळं परमपूज्य श्री मामांच्यावर शिक्षण अर्धवट सोडून लहान वयातच कुटुंब पोषणाची जबाबदारी आली. वर्तमानपत्र वाटणं, साबण, तेल इत्यादी विकणं असे व्यवसाय ते करू लागले. पुढे एका छापखान्यात नोकरी केली. त्याच सुमारास स्वातंत्र्य चळवळ सुरू होती.
परमपूज्य मामा या स्वातंत्र्य चळवळीत सामील झाले. असहकार, चले जाव, स्वदेशी, सविनय कायदेभंग इत्यादी चळवळीत परमपूज्य मामांनी भाग घेतला. परमपूज्य श्री मामा हे अतिशय उत्तम नट आणि दिग्दर्शक होते. छोट्या मोठ्या नोकऱ्या करत शेवटी परमपूज्य श्री मामा खडकीच्या अम्युनेशन फॅक्टरीत कामाला लागले. त्यावेळी त्यांना मातोश्रींनी ज्ञानेश्वरीची गोडी लावली होती. त्याप्रमाणे परमपूज्य श्री मामा हे ज्ञानेश्वरीचा अभ्यास करू लागले. मातोश्रींनी त्यांना विद्या शिकवल्या, पारमार्थिक गोडी निर्माण झाली आणि त्यांची पारमार्थिक तयारी पाहून मातोश्रींनी त्यांना मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी म्हणजेच दिनांक 26 नोव्हेंबर 1941 रोजी पहाटे दिव्य शक्तिपात अनुग्रह केला आणि त्याचवेळी परंपरेचे उत्तराधिकार दिले. अनुग्रहानंतर मातोश्रींनी परमपूज्य श्री मामांना सांगितलं की, श्रीपाद, तू जरी आता शक्तिसंपन्न झाला असलास तरीही परंपरा चालवण्यासाठी मंत्र हवा. हा मंत्र मी देऊ शकत नाही. बरोबर 12 वर्षांनी तुला थोर सत्पुरुषांकडून तो मंत्र प्राप्त होईल. ज्या दिवशी मातोश्रींनी मामांना अनुग्रह केला त्याच रात्री म्हणजेच 26 नोव्हेंबर 1941 रोजी मातोश्रींनी देह ठेवला. आपल्या आईनं देह ठेवला याचं परमपूज्य मामांना अतिशय दुःख झालं आणि पुढे येणाऱ्या संकटांना त्यांनी धीरोदात्तपणे तोंड दिलं. परमपूज्य श्री मामांचा मातोश्री असतानाचा बबी बोपर्डीकर नामक कन्येशी विवाह झाला होता. विवाहानंतर त्यांचं इंदिरा असं नाव ठेवण्यात आलं. पण पहिल्या बाळंतपणात नवजात बालकासह ती निवर्तली. हे बघून परमपूज्य श्री मामांच्या मनात संन्यास घ्यावा अशी इच्छा निर्माण झाली. तेव्हा त्यांच्या मातोश्रींनी त्यांची समजूत घातली. मातोश्रींच्या देहावसानानंतर लगेचच परमपूज्य श्री मामांचा दुसरा विवाह झाला, पण तोही अल्पकाळच टिकला. ही पत्नी देखील बाळंतपणातच अपत्यासह निवर्तली. परत तृतीय विवाह झाला, पण वयाच्या 34व्या वर्षी याही पत्नीचं देहावसान झालं. खऱ्या अर्थानं परमपूज्य श्री मामांचा लौकिक व्यवहार संपला आणि श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या आज्ञेनं 15 जून 1948 रोजी परमपूज्य श्री मामांनी गृहत्याग केला. 1937 सालापासून त्यांनी पंढरीची वारी सुरू केली. अशी वारी त्यांनी 12 वर्ष केली. त्यानंतर हरिभक्तपरायण श्री केशवराव देशमुख महाराजांच्या दिंडीतून वारी करण्यास सुरुवात केली. ती वारी 1980पर्यंत सुरू होती.
यानंतर परमपूज्य श्री मामा हे राजकोट इथं राहायला गेले. तिथं सौराष्ट्र परिवहन खात्यात नोकरी धरली. तिथं कैवल्यधाम योगाश्रमाच्या शाखेतील स्वामी दिगंबरजी यांच्याबरोबर स्नेहसंबंध जुळले. त्यांच्याबरोबर श्री मामांनी हिमालय यात्रा केली. परमपूज्य श्री मामांनी आपल्या आयुष्यात 6 वेळा हिमालय, 2 वेळा अमरनाथ, 21 वेळा गिरनार, 5 वेळेला रामेश्वर इत्यादी यात्रा केल्या. तीर्थयात्रेबरोबरच परमपूज्य श्री मामांची खडतर तपसाधनाही सुरूच होती. हा होता परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे महाराज यांच्या चरित्राचा भाग पहिला. लगेचच आपण या चरित्राचा भाग दुसरा ऐकूया. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.